जय जय रघुवीर समर्थ. तुम्ही कितीही शक्ती वापरा, बुद्धी वापरा, पण नियतीने मांडलेला डाव तुम्हाला खेळावाच लागतो आणि नियतीने ठरवलेला शेवट तुम्हाला स्वीकारावाच लागतो. ज्याला शब्द समजतो तो वेळ पाळतो, ज्याला स्वार्थ समजतो तो वेळ साधतो. या जगात प्रामाणिक आणि मनमोकळेपणाने जगणं सोपं नाही, कारण लोक पाठिंबा कमी देतात पण बदनामी मात्र जास्त करतात. स्वतःच्या तोंडाने मोठेपण सांगून माणूस मोठा होत नसतो. तो कसा आहे हे त्याच्या वागण्यावरून आणि कृतीवरून लोकांना दिसून येत असते. कष्टाचा आवाज कुणाला ऐकू येत नाही, पण चमक मात्र सगळ्यांच्या डोळ्यात खटकते. जगाला उगवलेलं दिसतं पण पेरलेलं दिसत नाही. नातं काय आहे हे जाणून घेण्यापेक्षा त्या नात्यात किती आत्मीयता आहे हे अनुभवा. जगातील प्रत्येक गोष्ट ठोकर लागल्यावर तुटते, परंतु यश ही एकमेव अशी गोष्ट आहे जी खूप वेळा ठोकर खाल्ल्यावरच मिळते. इतरांकडून कमीत कमी अपेक्षा आणि स्वतःकडून जास्तीत जास्त तडजोड या दोनच गोष्टी प्रत्येकाचे जीवन आनंदी आणि यशस्वी बनवू शकतात. शेवटी तुला तुझ्या नियतीने या व्हिडिओपर्यंत पोहोचवलंच. हा फक्त योगायोग नसून तू केलेल्या प्रत्येक प्रार्थनेचे उत्तर आहे. त्यामुळे स्वतःला शांत कर आणि आम्ही तुला काय सांगतोय हे लक्षपूर्वक ऐक. या ब्रह्मांडात कुठलीच गोष्ट विनाकारण घडत नसते, तसेच हा संदेशही कारण नसताना तुझ्यापर्यंत पोहोचलेला नाही. हा संदेश म्हणजेच आम्ही तुझ्या प्रार्थनेला दिलेला प्रतिसाद आहे. बाळा, नियतीचा डाव कधीच कोणाला चुकलेला नाही, पण आमचा नेहमी प्रयत्न असतो आमच्या भक्तांच्या आयुष्यात जे काही वाढवून ठेवलं आहे त्याचा वेग, त्याची तीव्रता कमी करण्याचा. त्यासाठी तुम्हाला तुमच्या गुरुच्या मार्गदर्शनावर चालावे लागते. जर तुमचा गुरु तुम्हाला एखादी गोष्ट देत नाही तर याचा अर्थ असा आहे की ती गोष्ट तुमच्या हिताची नाही. बाळा, आमची सुद्धा इच्छा आहे तू एक सुखी आनंदी आयुष्य जगावं, पण तुझे प्रारब्ध आडवे येत आहेत. पण ते प्रारब्ध जर संपवायचे असतील तर तुझ्याकडे एकमेव मार्ग आहे आणि तो मार्ग म्हणजेच फक्त आणि फक्त नामस्मरण कर. लक्षात ठेव, जेवढं जास्त तू नामस्मरण करशील तितक्याच लवकर तुझे प्रारब्ध मिटवले जाईल आणि एक आनंदी सुखी आयुष्य तुला दिलं जाईल. या नियतीने कितीही कठीण परीक्षा घेतली तरीही तू डगमगू नकोस. लक्षात ठेव, हा तुझा देव सदैव तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे.
बाळा, या ब्रह्मांडाचे सर्व सूत्र आमच्या हातामध्ये आहेत. तुझ्यासोबत जे काही घडत आहे ते आमच्या नियोजनाचा भाग आहे. त्यामध्ये हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न करू नका आणि भोग संपवण्याचा कुठलाही शॉर्टकट मार्ग नसतो, हे आधी समजून घ्या. कुठेही कुंडली दाखवून, कुठेही काहीतरी ठेवून कधीच प्रारब्ध मिटत नाही. जोपर्यंत तुमच्या एका एका कर्माचा हिशोब होणार नाही तोपर्यंत हे प्रारब्ध तुमच्या सोबतच राहणार आहे. म्हणून मी सतत तुम्हाला सांगतो, या अडचणीच्या तुरुंगातून जर तुम्हाला सुटायचे असेल तर नामस्मरणाची चावी तुम्हाला वापरावीच लागेल. तू आमचं बाळ आहेस, त्यामुळे आम्ही तुझ्या भोवताली एक संरक्षण कवच निर्माण केलं आहे. त्यामुळे तुला प्रारब्धाचे चटके बसत नाहीत. पण बाळा, ते चटके तुला बसू नयेत म्हणून काही प्रयत्न तुला सुद्धा करावेच लागतील. आपलं जीवन म्हणजे एक प्रवास आहे. तू रडून जगला तर प्रवास खूप लांब वाटेल आणि हसून जगला तर प्रवास कधी पूर्ण झाला हे तुला देखील कळणार नाही. बाळांनो, आयुष्यात कधीच अशा प्राण्यांवर अत्याचार करू नका ज्याला देवाशिवाय कोणीच नाही. येऊ देत कितीही वादळे, सर्व पृथ्वी भूकंपाने हालू दे, येऊ दे प्रलय जलप्रकोप, सगळीकडे सगळं जग तुझ्या विरोधात उभं राहू दे, परंतु तू डगमगू नकोस. बाळा, हिमतीने कर, झुंज दे या सर्वांशी. तू शेवटी श्वासापर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत लढत राहा आणि तोपर्यंत लढत राहा जोपर्यंत तुझं ध्येय साध्य होत नाही. मला तुझ्यावर विश्वास आहे बाळा, तू मला जिंकून दाखवणारच. या विश्वासाला नमवण्याचे सर्व स्वार्थ आम्ही तुला दिलेला आहे, ते जन्मजात तुझ्याकडे आहे. तुम्ही फक्त आमच्यावर विश्वास ठेवा आणि प्रामाणिकपणाने काम करत राहा. तुमचं काम नक्कीच सफल होईल. बाळा, अशी काळजी करत बसू नकोस. लक्षात घे, तुझ्या आयुष्याचं पान पलटायला आम्ही समर्थ आहोत. अशक्य तर या जगात असं खूप काही आहे, पण आमच्या नामस्मरणाने सगळं काही सहज शक्य होईल. अचानक एक दिवस तुझीही वेळ येईल आणि तो जे काही आमच्याकडे मागितलं आहेस आम्ही ते सगळं काही तुझ्या झोळीत टाकू. तुझ्या प्रत्येक संघर्षाची कहाणी लिहिली जाणार आहे. तुझ्यासोबत जरी कोणी नसलं तरी तुझ्या पाठीशी मी खंबीरपणे उभं राहणार आहे. जर जीवनात कधी दुःख आलं तर आपलं दुःख आणि वेदना जगाला सांगत फिरण्यापेक्षा आपल्या घरातील जवळच्या व्यक्तींना, अर्थातच आपल्या आईवडिलांना, पती पत्नी, मुलं यांना सांगत चला. त्यामुळे तुमच्या दुःखाचा इतर ठिकाणी बाजार मांडला जाणार नाही.
अरे घाबरतोस कशाला नकारात्मक विचारांना? त्या विचारांचा त्याग कर. मी माझ्या भक्तांना संकटात कधीच एकटं सोडत नाही. आपल्या आयुष्यात कोण येणार हे आपण जन्मजात ठरवलेलं असतं. येणाऱ्या प्रत्येक माणसाच्या येण्यामागे काहीतरी कारण असतात. काही लोक आपल्या वाईट कर्मांची शिक्षा द्यायला येतात, तर काही लोक आपल्या चांगल्या कर्माची फळं द्यायला येतात. म्हणून काही लोकांकडून आपल्याला खूप त्रास होतो, तर काही लोक आयुष्यात आल्यावर खूप आनंद मिळतो. लक्षात ठेवा, गैरसमज हा इतका घातक शस्त्र आहे की त्याच्या एका वारात कोणत्याही नात्याचे हजारो तुकडे झाल्याशिवाय राहत नाहीत. म्हणून आपल्या माणसांना जपा आणि त्यांना समजून घ्या, कारण काही खास नात्यातच आपलं दुःख सुखदुःख लपलेलं असतं. लक्षात ठेव बाळा, आयुष्यात एकदा का तुमचा निर्णय चुकला तर तुझं पूर्ण आयुष्य चुकतं. म्हणून मोठे लोक नेहमी सांगतात, एकदा निर्णय घेताना शंभर वेळा विचार केला नाही तर आयुष्यभर पश्चाताप करावा लागतो. बाळा, ही परिस्थिती तुझी परीक्षा घेत आहे, पण तो टिकून राहा. मार्ग चुकणं म्हणजे विशेष काही नसतं, परंतु मार्ग चुकत आहे हे समजल्यानंतर योग्य मार्गावर न येणं हे खूप घातक असतं. जर तुझ्या आयुष्यात एखादं नवीन वळण मिळणार असेल तर ही नियती तुला एका अशा गोष्टींमध्ये टाकेल जिथे तुला जगण्यापेक्षा मरण जास्त भारी वाटेल. पण अशाही परिस्थितीमध्ये जर तू संघर्ष केलास आणि टिकून राहिलास तर लक्षात ठेव, तुझा सुवर्णकाळ लांब नाही. तुला एक गोष्ट सतत स्मरणात ठेवायची आहे. तू जेव्हा जेव्हा माझ्याकडे बघशील तेव्हा तेव्हा स्मरणात ठेवायचं आहे की मी अनंत कोटी ब्रह्मांडाचा निर्माता आहे. आपल्या समाजातील पद, प्रतिष्ठा, पैसा, ज्ञान तिकडे काहीही असू द्या, ते सर्व देवाच्या नजरेत शून्य आहे. या गोष्टींना देवाच्या दरबारात काहीही मूल्य नाही. तर त्याऐवजी देवाला फक्त भक्ती, श्रद्धा, शुद्ध आचरण हवं आहे. आणि हे समजून समर्थांचं अनन्य भावाने शरण जात दर्शन घ्यायचं आहे. आणि मग बघ त्यानंतर तुझ्या आयुष्यात कसे आमूलाग्र असे चमत्कार घडायला सुरुवात होईल. कुठल्याच परिस्थितीमध्ये आपल्या सद्गुरूवरचा विश्वास डगमगू द्यायचा नाही. लक्षात ठेव, जो देव झाडावर झोपलेल्या पक्षालाही खाली पडू देत नाही, मग तो तुम्हाला कधीच निराधार करणार नाही. रात्रीच्या अंधाराला घाबरू नकोस, पहाटेची वाट बघ. उद्याचा उगवणारा सूर्यप्रकाश तुझाच असेल. आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जिथे समर्थांचं अधिष्ठान असतं तिथे कसलीच कमतरता नसते. कठीण प्रसंग आले तरी घाबरून जाऊ नका. विश्वासाने आम्हाला सांगा, हळूहळू मार्ग सापडायला सुरुवात होईल.
आयुष्य हे कल्पनेपेक्षा फार वेगळं आहे. इथे प्रत्येकाचा प्रवास वेगळा आहे, प्रत्येकाचे अनुभव वेगळे आहेत, प्रत्येकाचा संघर्ष वेगळा आहे, प्रत्येकाची स्वप्न वेगळी आहेत, प्रत्येकाचा ध्यास वेगळा आहे, प्रत्येकाचे स्वप्न वेगळे आहेत, प्रत्येकाचा हट्ट वेगळा आहे, प्रत्येकाचे कष्ट वेगळे आहेत, प्रत्येकाचा मार्ग वेगळा आहे, प्रत्येकाची संकटं वेगळी आहेत, प्रत्येकाचा श्वास सुद्धा वेगळा आहे, प्रत्येकाचं दुःख वेगळं आहे, प्रत्येकाचा स्वभाव वेगळा आहे, प्रत्येकाचे कर्म वेगळे आहेत, प्रत्येक हिशोब वेगळा आहे आणि प्रत्येकाचे फळ सुद्धा वेगळं आहे. त्यामुळे स्वतःच्या आयुष्याची तुलना इतरांसोबत करू नका. त्याच्याकडे आहे माझ्याकडे का नाही असं कधीच म्हणू नका. ते त्यांचं कर्म आणि तुमचं आहे ते तुमचं कर्म. बाळा, मला माहीत आहे की तू खूप त्रासात आहेस, फक्त तू संयम ठेव. ज्यांनी साथ सोडली त्यांचा विचार करणंही तू सोड. तुझा सुवर्णकाळ लवकरच येतोय, कारण सुखाचा वर्षाव घेऊन आम्ही स्वतः तुझ्याकडे येत आहोत. माझ्या प्रिय भक्तांनो, मी तुमची आई आहे. मला तुमचं सगळं दुःख माहीत आहे आणि ते सुद्धा आता संपणार आहे. समर्थांचा संदेश खास तुझ्यासाठी आहे. घाबरू नकोस. कधी कधी लोक घाबरतात कारण ते कुठे जात आहेत किंवा पुढे काय करायचं आहे हे त्यांना माहीत नसतं. पण जेव्हा आपण हरवतो तेव्हा देव आपल्याला योग्य मार्ग हा दाखवतच असतो. विश्वास ठेव, आता सर्व काही बदलणार आहे. तुझा फक्त माझ्यावर विश्वास असू दे. काळजी करणं थांबव. माझी तुझ्यासाठीच काही खास योजना आहे, पण त्यासाठी योग्य वेळ मात्र यावी लागेल. तुमच्या जीवनात येणाऱ्या क्षणांमध्ये सध्या परिवर्तनाची आणि आशीर्वादांची मोठी संधी येत आहे. आयुष्याचं सोनं करायचं असेल तर लक्षात घे, आम्ही तुला आता एक संधी देतो, ती गमावू नकोस. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. तू प्रामाणिकपणाने इथपर्यंत संदेश बघितला आहेस, याचा अर्थ आहे की तुझा आमच्यावर नितांत विश्वास आहे आणि पुढेही विश्वास ठेव. आम्ही तुझ्या विश्वासाला कधीही तडा जाऊ देणार नाही. आम्ही तुझ्या प्रार्थना कधीही खाली जाऊ देणार नाही. उद्याचा येणारा सुवर्णकाळ हा तुझ्यासाठीच असेल. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक संकट आता मिटताना दिसेल. कशाला एवढी चिंता काळजी करून स्वतःला असा त्रास तुम्ही करून घेता? आता तुमची सर्व काळजी चिंता ती हरण्यासाठीच आम्ही तुमच्या घरी आलेले आहोत. भिवू नका. आता तुमची जी काळजी आहे, तुमची जी चिंता आहे ती आम्ही वाहतो. आमचे आगमन तुमच्या घरात झाले आहे, त्यामुळे आता फक्त आनंदी राहा. अजिबात तुमच्या मनात कोणतेच प्रश्न आणू देऊ नका.
फक्त मनापासून पूर्ण विश्वास ठेवा, सगळं चांगलंच होणार आहे याची खात्री तुमच्या मनामध्ये तुम्ही जपून ठेवा आणि मग बघा तुमच्या मनासारखे सगळं कसं घडणार आहे. बाळा, तू आमची जी भक्तिभावाने पूजा केलेली आहे त्यामुळे हा संदेश शेवटपर्यंत शांतपणे ऐक, कारण यामध्ये तुझे जीवन बदलण्याची शक्ती आहे. पत्रिकेत अनिष्ट काळ असं जरी सांगितलं असेल तरी सद्गुरू त्यांच्या शिष्याला घोर असा मानसिक त्रास, घोर अपभ्यव पचवण्याचं सामर्थ्य नेहमी प्रदान करतात. घोर कष्टातून बाहेर काढून त्याला कार्यक्षम करून त्याला सुंदर जीवन देतात. तुमचा सद्गुरूंवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या या व्हिडिओला लाईक करा. पशु जसा हिरवा चारा दिसला की भांबावतो, तसंच मनुष्य आवडीचा विषय दिसला की त्याच विषयात गुंतून जातो. म्हणूनच स्वतःच्या मनाला सद्गुरू सेवा हा विषय द्यावा, कारण इतर काम, क्रोध, मत्सर हे विषय तुम्हाला बुडवणार आहेत. एकमेव असा सद्गुरू सेवा विषय तुम्हाला भवसागर तारून नेणार आहे. आता नाही तर मग पुन्हा कधीच नाही. ज्याला चार पैसे शिल्लक असावे असे वाटते त्यांनी पहिली गोष्ट कोणती करायची आहे तर ती म्हणजेच कोणाचंही कर्ज होऊ देऊ नका. हे साधलं की मग खर्च थोडा कमी करण्याचा प्रयत्न करावा, म्हणजेच पाठीमागे सहज शिल्लक पडू लागते. तोच नियम प्रेमाला लागू असतो. प्रेम वाढवावे असं वाटत असेल तर प्रथम द्वेषबुद्धीला मूठमाती देणं बंद करा, नंतर प्रेम कसं वाढेल याच्या उद्योगाला लागा. चुकून सुद्धा कोणाचे मन दुखणार नाही याची काळजी घ्या. शुद्धीमध्ये नाम घेण्याची जबाबदारी तुमची आहे, मग झोपेत आणि बेशुद्धीत नाम घेण्याची जबाबदारी माझी आहे, ती मी सांभाळेन. तुम्ही भगवंताचे नाम घ्यावे या पलीकडे खरोखर मला दुसरी कसलीही अपेक्षा नाही. काम करत असताना सुद्धा उगाचच इतर विचार मनात येतातच ना, मग तसेच नामस्मरण करायला कोणती अडचण आहे? उगाच दुसरे विचार करण्यापेक्षा भगवंताचे नाम घ्यावे हे बरे नाही का? देव इतका वेडा नाही की अगरबत्ती लावल्याने, नारळ फोडल्याने आणि घंटा वाजविल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करेल आणि आयुष्यातील सर्व दुःख दूर करेल. तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी कष्ट करावे लागतील आणि त्यासाठी देवाने तुम्हाला हात दिले आहेत. आयुष्यातील दुःख दूर करण्यासाठी तुम्हाला दुसऱ्यांच्या आयुष्यात आनंद निर्माण करावा लागेल, सत्कर्म करावे लागतील आणि यासाठी तर देवाने तुम्हाला माणूस म्हणून जन्माला घातला आहे. यापेक्षा आणखीन देव काय वेगळं करणार?
जप आणि जप हे दोन्ही शब्द दिसायला सारखेच आहेत, पण उच्चारायला वेगवेगळे आहेत आणि त्याचे अर्थ एकदम भिन्न आहेत. परमेश्वराचे नामस्मरण म्हणजेच जप आणि स्वतःला सावरणे म्हणजेच जप, तरी पण त्यांचा संबंध खूप जवळचा आहे. आपण भगवंताचे नाम जपतो तेव्हा भगवंत आपल्याला जपतो. त्यामुळे तुम्ही नेहमी भगवंताचे नाम जपत राहा, मग भगवंत तुम्हाला कसा जपेल ते पहा. दत्तगुरु म्हणतात, मी आणि वृक्ष असा वाद काही हुशार लोक घालत असतात, पण या दोन्हीच्या आधी जो एक आहे तोच देव आहे. तो आपल्या संकल्पनातून बियातून वृक्ष व वृक्षातून बी निर्माण करत असतो. अमुकशा याच्या संकल्पनेचा सप्तमहर्षींना पण अंदाज लागलेला नाही. तुम्ही फक्त देवाचे नामस्मरण करा, सत्कर्म करा. तुम्ही माझी आराधना केली तर मी तुम्हाला धर्ममार्गाचा, कर्ममार्गाचा बोध करतो. तुम्ही पतित होऊ नये म्हणून मी सदैव तुमचे रक्षण करतो. माझे हे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि माझा समर्थांच्या शक्तीवर आणि समर्थांवर विश्वास आहे टाईप करा. आजचा संदेश तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. जय जय रघुवीर समर्थ.